ग्रामपंचायतीच्या चौकशीला खोट्या ग्राम आधार। ग्रामसभेचा कोरम पूर्ण न करता पार पडली ग्रामसभा ग्रामसेवकाचा आटापिटा सदर चौकशी संबंधित विस्तार अधिकाऱ्यानेच का केली शहादा तालुक्यातील धुरखेडा ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगाची चौकशी सुरू असून पंधराव्या वित्त आयोगाच्या बँक खात्यात शिल्लक असलेली रक्कम दुसऱ्या बँक खात्यात बचत खाते उघडून त्यात ते पैसे वर्ग करावयाचे होते परंतु ते न करता संबंधित ग्रामसेवकाने एका इसमाच्या इस नावे संपूर्ण पैसे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धनादेशाने काढण्यात आले म्हणून एक प्रकारे शासनाच्या आदेशाची पायमल्ली करण्यात आली तसे संबंधित रक्कम अपहार झाल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार व अधिकारी शहादा यांच्याकडे केली म्हणून संबंधित ग्रामसेवकावर शिस्तभंगाची कारवाई तसेच बडतर्फ करण्याची मागणी आता ग्रामस्थ करू लागले आहेत या ग्रामपंचायतीत पंधराव्या वित्त आयोगाच्या रकमेतून साहित्य खरेदी केल्याचे भासवत ग्रामस्थांची तसेच शासनाची देखील दिशाभूल या महाभाग ग्रामसेवकाने केली आहे परंतु ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी केलेल्या तक्रारीवर चौकशी करण्यात आली परंतु ही चौकशी संबंधित विस्तार अधिकाऱ्यानेच का केली असा प्रश्न आता उपस्थित होताय। योगेश खैरनार नजरबाज न्यूज नवापूर